दोन वर्षाची वेळ दिलाय, त्यांचा बी अभ्यास झालाय, अभ्यास करायचा होता त्यांना तर आता काही शिल्लक नाही राहिलं. त्यामुळे मीही त्यांचं ऐकू शकत नाही ते बी. आणि मी आता ठरलेच जाऊ तिकडे आला, आता माघारी येतच नसतो मी, होऊ दे काय व्हायचं. फक्त तुम्ही ताकदीची इमानदारीनं तयारी करा. आपला गोरगरीब समाज मोठा होणार आहे. बेसावध राहू नका, जागरूक राहा. ते काय म्हणतात ना, आपल्याला गाढ झोप लागली कवा संकट येईन सांगता येत नाही. मग काय विचार करा नाही. सध्याचा असं वेळ आहे, जेवतं ताट बाजूला लोटायचं पण मुंबईकडे निघायचं ही वेळ. सांगायचं नाही जेवत होतो जेवून येतो आणि एका हाणाला आल्यावर म्हणतो का आपण, थांब मला जेवून दे एकदा कपडे घालून दे, मग हाणू आपण एकामेकाला. जसं असेल तसा संघर्ष करावा लागतो. तसं समाजाचं संकट बाजूला घालायचं आरक्षणातून. लय मोठ्या आता टोळक्या उठ्या ना आता. हा काहीला चेड्या नाहीत पण ते आता बॉम्बाला लागते, मराठ्याला आरक्षण देऊ नका, अमकं करू नका. आपण काहीच ध्यान देऊ नका. शंभर टक्के जिंकणार. आजची रेकॉर्ड ब्रेक होणार नाही, पुन्हा देशात असं झालं नसेल एवढं यावेळेस रेकॉर्ड ब्रेक होणार. ऐतिहासिक विजय मराठ्यांचा होतो ना, भविष्यात असं विजय होणार आहे. फक्त घरी कोणी राहू नका. शेतकरी असन, व्यावसायिक असन, नोकरदार असन, राजकारणी, हा ते राजकारणात ध्यान आलं. सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला सांगा गावात मुंबईत चल म्हणून. आजी माजी सरपंच, आजी माजी दहा पंधरा असते ना आजी माजी, सगळ्याला सांगा. परत भावी कुणी असले तर त्यांना पण सांगा मुंबईत चला. सगळ्या पक्षाचे पदाधिकारी जिल्हा प्रमुखापासून सगळे मुंबईला चला म्हणून मराठीचे हे सगळ्यांना टोटल सांगा. आमदार, खासदार, मंत्री, माजी आमदार सगळ्यांना सांगा मुंबईला या. आणि आपल्या घरच्याला सांगून ठेवा आम्ही मुंबईला जाणार आहेत, मागं कोण राहिलं माहित नाही आम्हाला. जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचा सभापती एकही माणूस ठेवू नका सांगायचा, ही विसरू नका धाराशिव जिल्ह्यासाठी पूर्ण. आणि त्यांना सांगा मुंबईला या. आणि आपल्या घरच्या ताईला त्यांना सांगून ठेवा आम्ही मुंबईला गेल्यावर आम्हाला मागचं दिसणार नाही. इकडं गल्लीत आम्ही तिकडे गेल्यावर कोण हिंडत होतं फक्त मागे राहिल्यावर सांग. हा कोणता जिल्हा परिषद मेंबर कोणी इकडे हिंडत होता का? पाडा पाडाच त्याला कुठे जे आपलं नाही ते आपलं नाही, स्पष्ट. आणि दुसरी एक भूमिका याच्यासोबत मराठ्यांच्या पोरांनी नवीन मोहीम सुरू केली. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये एक हजार तरी नंबर आहे, त्यात पाचशे तरी मराठीचे आहेत का नाही? घरात बसल्या बसल्या काही काम आहे का? प्रत्येकाला फोन करायचा. गरीब फोन असू किंवा श्रीमंत असो, नंबर कोणाचा असो असं म्हणायचं नाही ह्यो गरीब याला फोन कसं काढू आणि ह्यो श्रीमंत आहे का. तुमचं काम फक्त तुम्ही करा. मुंबईला एकोणतीस ऑगस्टला चला. एका एका जर पाचशे पाचशे फोन लावले तर एका एका माणसाला शंभर शंभर फोन येते. ते तोंडात हाणून घेईन ते म्हणून मला फोन नको लावू, येतो मुंबईला मी. सोपी मोहीम, पैसे लागत आहे का काही टेन्शन? फोन लावला मग काय लावले रे खोटं बोलत.
मग सांगितलेले काम सुरू करा, वेळ कमी आहे. एक पोस्ट टाकीत नाही. आपल्या मोबाईल सुरू करा, सगळ्याजवळ मोबाईल धडाधड पोस्ट टाकायचं रोज. का चावती का ती टाकल्या? अरे सगळ्याचे पोस्ट चालू आहेत. मी तुमच्यातले यातले पन्नास जणांचे जर मोबाईल घेतले हिसकून तर तुम्हालाच निर्णय लागणार याच्यात आहे का नाही म्हणून. चालू नका. आपले पोरं काय ते तीन वाजता पाठवा ऑनलाईन. काय करतोय कुणाला माहिती, कधी त्याला दिले काय बघू ते, पण पोस्ट टाकीत नाही. असं नको. एक चूक समाजाला भोगावं लागला. बेसावध वागायचा बंद करा. बाकी सगळं मी बघतो. दादा फादा काही असू दे ते बाकीचं, तुम्ही फक्त ताकदीला कमी पडायचं नाही. रातपाट फिरा. मी रातपाट फिरतोय. सकाळी सहा आलो होतो मी कार्यक्रमात बीडच्या एका, तिथून डायरेक्ट इथं आलोय. आणि तुम्ही जर म्हणता ना नाही लय लांब आहे, जवळ आल्यावर बघू, तर हरत असता. त्याच्यामुळे आता जरा काम सोडा. हे शेवटच्या आता काय वीस वीस एक दिवसच राहिले. आता प्रमुख लोक तुम्ही काम सोडा, गावोगावी जा. आणि गावातल्याही लोकांना सांगतो सगळ्या, आणि सगळ्या आपल्या सोशल मीडियाच्या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सुद्धा सांगतो, कोणाची वाट बघू नका. किंवा येणार आहे बैठक घ्यायला आणि ती येणार आहे. आपण आपल्या गावच्या बैठका सुरू करून वर्गण्या सुरू करा गावात. लगेच गाड्या लावायच्या की निघाले. आणि गाड्या नाही पुरल्या तर मोटरसायकल सुरू करायची. मुंबई पोत चिंगाट पळा, सलाट माघारी घेऊन या. तुम्हाला काय करायचं फक्त एकोणतीसला मोटरसायकल इथं ठेवू नका. कुणाला काय मागायची गरज आहे का? आपल्या मोटरसायकलला दोन बसते, सुरू केली की मुंबई. कुणाच्या पाया पडायची गरज नाही, हात जोडायची गरज नाही. पण ह्यावेळेस वाहन घरी ठेवू नका. आपलेच वाहन इतके आहेत. मोटरसायकल जर सुरू केला तर आपल्याला कोणत्याच रस्त्याला जागा नाही राहणार बरं. त्यामुळे तयारीला आता कमी पडू नका. आणि हे लोकांना सांगत राहा सारखं सारखं. त्यावेळेस शंभर टक्के आरक्षण घ्यायचं आणि मोकळं व्हायचं. म्हणजे आरक्षणाचा विषय पुन्हा ठेवायचाच नाही. मग आपलं शेतीचं त्याचं बघू मग दुसरं. ही विषय एकोणतीस ऑगस्टला संपवायचा आहे म्हणजे संपवायचा. सगळ्या पाहुण्या रावळ्याला सगळ्याला फोन करू करू सांगत राहा. प्रत्येकानं सांगा. सगळ्या क्षेत्रातले हॉटेलवाले येतं, टपऱ्यावाले येतं, काही व्यावसायिक येतं, किराणा दुकान सगळे पण ठेवा म्हणा. दोन तीन दिवस सगळे मुंबईला चालायचे. कोणी शिल्लक ठेवायचं ना. आजपासून सगळे कामाला लागणार ना आता. आणि आता सगळ्याला फोन करून सांगा या म्हणा धाराशिवचे सगळे. आता मी थोडं जेवतो, फक्त जेवलोच नाही, सकाळी निघालो असं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी. मनोज दादांचा बालेकिल्ला, मनोज दादांचा जीव.